ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. सर्वप्रथम जे मी आधी राशीचा स्वभाव जो लिहिलेला आहे तो वर्तवण्याचा प्रयत्न करतो. ती राशीचे लोकांचे स्वभाव काय आहेत आणि त्याच्यात त्या गुणदोषासहित आपल्याला काय काय त्याच्यामध्ये चेंज करता येऊ शकतं आणि नक्कीच आपला तसा स्वभाव आहे का हे सुद्धा आपल्याला पडताळता येईल. मेष राशीचे जातक कायम उष्ण प्रकृतीचे, पटकन थोडासा राग येणारा, रागीट स्वभाव, पित्त विकाराने त्रासलेला, थोडासा हेकेकोर, कायम कामामध्ये त्याचा उतावळापणा असतो. गडबडीत 10 कामे करतात, 10 कामे पूर्ण करताना किंवा 9 कामे पूर्ण करतात आणि एक काम असं काहीतरी वाईट करतात की पूर्ण 9 कामाच्या 10च्या 10 कामाचं श्रेय त्यांचं निघून जातं. अशी ती कामे करतात. हे आपल्याला जर जाणवत असेल, आपल्या कुटुंबामध्ये जर कदाचित कसं असतं, आपले दोष हे आपल्याला पटत नाही, हे दुसरे शोधून काढतात, आपले गुण मात्र आपल्याला माहिती असतात. त्यावेळी तुमच्या कुटुंबामध्ये जर एखादा मेष राशीचा व्यक्ती असेल तर त्याचा आपण नक्कीच अभ्यास करा, आपल्याला कळेल. त्याचप्रमाणे श्रेय ते कामाचं गमावून बसतात. शारीरिक उंची त्यांची मध्यम असते, खूप लांबटही असतात, खूप रुंदही असतात असं नाही, पण त्यांच्या कुलाचाराप्रमाणे, कुटुंबाप्रमाणे, म्हणजे हेरिडिटीप्रमाणे जर कुटुंबातली व्यक्ती जाडजूड असेल तर त्या व्यक्ती जाडजूड असतात, कडकी असेल म्हणजे काठी म्हणजे म्हणतात तसं बारीक असेल तर त्याप्रमाणे बारीक असतात, त्याच्यात मोठा असा परत काही असत नाही, पण उंची आहे ती मध्यम असते. विद्या कला यांची थोडीशी त्यांना कमीच असते, जर असेल तर त्याचं पूर्ण ज्ञान ते ठेवत नाही. महत्वाकांक्षा त्यांची मोठी असते, पण नेहमी भरारी घेण्यात ते अपयशी ठरतात. का तर गडबड करतात म्हणून. धार्मिक गोष्टी, देवधर्म हे भिवून भिवून करतात. हा जातक आपले उद्दिष्ट, आपले देह किंवा आपले मत समोरच्याला सांगण्यास व पटवून देण्यास थोडासा नेहमी कमी पडतो. तिथे कुठेतरी गडबड करतो किंवा पटकन बोलून जातो किंवा समोरच्याला समजणार नाही, अशा गोष्टी या जातकामध्ये घडतात. त्यामुळे आपल्याला नेमके हवे असलेले उद्दिष्ट पूर्ण करण्यास तो तितकासा यशस्वी ठरत नाही. कुठल्याही प्रकारचे सुख दुःख हे फारसे त्याच्यावर चेहऱ्यावर दिसून येत नाही. आनंदी असेल तरी चेहरा तसाच, दुःखात असला तरी त्याचा चेहरा तसाच, अशा प्रकारचे व्यक्ती असतात. त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर तो आनंद पटकन इतर राशीप्रमाणे उठून दिसत नाही व दाखविताही त्यांना येत नाही. प्रतिवर्षी आपल्या गरजेनुसार हे आपले देव, देवाचा कुलाचार किंवा उपासना अधिष्ठान किंवा अनुष्ठान हे प्रत्येक वर्षी यांचं बदलत राहतं. म्हणजे त्यांना जर एखाद्या लोकांनी सांगितलं की ह्या देवाची पूजा कर तुझं बरं होतं की लागले त्याच्या पाठी, एकाने सांगितलं की ह्या देवाची उपासना कर की लागले त्याच्या पाठी, अशा प्रकारची सुद्धा त्यांची उपासना ठरते. फारसे तितके हे जरी धार्मिक असले तरी त्यांची धार्मिकता तितकी त्यांच्या स्वभावातून किंवा त्यांच्या वागण्यातून दिसून येत नाही. ह्या जातकाला दंतरोगामुळे चेहरा थोडासा वेडावाकड्यांचा दिसतो किंवा दंतरोग असतात, दात वेगळे म्हणजे विचित्र प्रमाणे सुद्धा कदाचित असतात, त्यामुळे त्यांच्या चेहऱ्याची सुंदरता जरी असेल तर त्या दातामुळे कुठेतरी कदाचित 19-20 होऊन जाते किंवा लहानपणी मार लागलेले असल्यामुळे चेहऱ्यावरती एखादा वर्ण असे या मंगळाच्या प्रभावामुळे या जातकावरती ठरतं. मी कुठल्याही प्रकारे ग्रहांचं किंवा ग्रहांच्या बदलांचं तुम्हाला काहीच सांगणार नाहीये, जे मी अभ्यास केला आहे त्या ग्रहांचा त्याच्यावरूनच मी आपल्याला सांगणार आहे. त्याचप्रमाणे ही व्यक्ती मेष राशीची गुप्त जी कामे असतात नाही ती कामे यशस्वीरित्या पूर्ण करतात. त्यांच्याकडे गुप्तता पाळण्याचे एक पटकन कोणाला काही सांगणार नाही, मनातली गोष्ट कोणाला कळू देणार नाही, घरातल्या घरात सुद्धा ते काय करतात ते दुसऱ्याला कळणार नाही, अशा प्रकारची मेष राशीची व्यक्ती असते. तर गुप्तपणा पाळण्यात आणि गुप्तरित्या कामं करण्यात हे यांचा हातखंडा चांगला असतो. त्यामुळे कदाचित मेष राशीची व्यक्ती गुप्तहेर, पोलीस, आर्मी अशा क्षेत्रामध्ये आपल्याला काम करताना दिसते, कारण त्याचा मंगळ प्रधान असल्या कारणाने आणि त्याच्यात ती कामगिरी चांगल्या रीतीने यशस्वीरित्या प्रामाणिकपणे मात्र हे लोक पाळतात.